ओम साईराम. मी सोनाली, घर संजीवनीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता वाजलेत सकाळचे नऊ. माझी पूजा वगैरे आवरून झालेली आहे, नाश्ता झालेला आहे, स्वयंपाकाला अजून बराच वेळ आहे. तर आधीला गेले आठ दिवस सुट्ट्या होत्या स्कूलला, आता उद्यापासून त्याचं स्कूल सुरू होणार आहे. त्याच्यामुळे आज शेवटचा दिवस असल्यामुळे तो आरामच करतोय, त्याचं सगळं लेट लेटच चाललं आहे आज. तर मला हे सांगायचं होतं की कालच्या दिवशी मी शूट करून ठेवलेलं आहे, पण काही प्रॉब्लेम येत होते फोनमध्ये, तर व्हिडिओ एडिटच होत नव्हता. तर आता इथून पुढे जो व्हिडिओ असणार आहे तो कालचा असणार आहे. आणि शनिवारी आम्ही इथे गुरुपीठावर गेलेलो त्र्यंबकला, तिथे एक दिवसीय गुरुचरित्र पारायण होतं. तर तिथलेही थोडीशी क्लिप मी पुढे लावणार आहे, जेणेकरून तुम्हालाही स्वामींचं दर्शन होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सकाळचे सहा वाजलेत आता व मी माझ्या दिवसाची सुरुवात नेहमी साईबाबांच्या आरतीनेच करते. आधी मी मोबाईल फोनवर लावून ठेवत होती, आता हे साईलीला म्हणून चॅनल आहे, याच्यावर लाईव्ह आरत्या दाखवल्या जातात शिर्डीवरून. तर सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी मी टी व्ही ऑन करते व ही आरती लावून ठेवते व मग माझ्या कामांना लागते. एक चार पाच दिवस झाले आम्ही सकाळी वॉकला काही जात नाही, तर त्यामुळे सकाळी लवकर आंघोळ वगैरे आवरून होते. इथे मी आता पूजा करून घेते. मिस्टरांची पण आंघोळ झालेली आहे, ते बोलले की तू तुझं आवर, मी देवपूजा वगैरे करतो, तुझं आवरून झाल्यावर पटकन नाश्त्याच्या तयारीला लाग. सकाळी उठल्यावर आंघोळीच्या आधीच मी घरांना झाडू वगैरे मारून घेतला होता. आता थोडंसं बाहेर आवरून घेते.
रोज सकाळी मी उंबरठा व उंबरठ्याच्या बाहेरची थोडी जागा गोमूत्र व गुलाबजल टाकून ओल्या कापडाने पुसून घेते, ज्यामुळे आपल्या घरात कुठलीच निगेटिव्हिटी प्रवेश करत नाही. फरशी पुसायच्या पाण्यातही मी थोडं गोमूत्र घालूनच घेते, ज्यामुळे घरातही फ्रेश वाटतं. गुलाबजल टाकल्यामुळे गोमूत्राचा जो स्ट्रॉंग वास असतो तो बऱ्यापैकी कमी होतो किंवा मग थोडा वेळच असतो, नंतर अजिबात वास येत नाही.
ॐ सत्यतत्त्वबोधकाय नमः. ॐ सामादिषड्वैरिध्वंसिने नमः. ॐ अभेदानन्दानुभवप्रदाय नमः. ॐ सर्वमतसम्मताय नमः. ॐ श्रीदक्षिणामूर्तये नमः. ॐ श्रीवेङ्कटेशरमणाय नमः. ॐ अद्भुतानन्तचर्याय नमः. ॐ प्रपन्नार्तिहराय नमः. ॐ संसारसर्वदुःखक्षयकराय नमः. ॐ सर्व सर्वतोमुखाय नमः. ॐ सर्वान्तर्बहिर्मुखाय नमः. ॐ सर्वमङ्गलकराय नमः. ॐ सर्वाभीष्टफलाय नमः.
आता मी उंबरठ्याची पूजा करून घेते. रांगोळी मी सर्व कामे आवरल्यावर दुपारी काढून घेते.
ॐ श्री समर्थ सद्गुरु साईनाथाय नमः.
आता मी आमच्या दोघांसाठी नाश्ता बनवून घेते, कारण आधी अजून झोपलेलाच आहे. आधी मी चहा उकडून घेते. गुळाचा असल्यामुळे त्याच्यात मी दूध नंतर घालणार आहे. चहा मी रोजच चहा नाही घेत, कधीतरी घेतो आठवड्यातून एखाद्या दिवशी. आज वातावरण जरा ढगाळ झालं होतं, म्हटलं चला चहा करूया आज.
इकडे मी पोह्यांची तयारी करून घेते. कांदा मिरच्या वगैरे कट करून घेते. आता मी तो चहा एका साईडला ठेवून घेतलेला आहे, उकडलेला चहा. आता आधी पोहे बनवून घेते. एका साईडला मी दूध तापवत ठेवलेले, ते तापून झालेले दूध पण. पोह्यांमध्ये धुतल्यानंतर एक पाच मिनिटांनी भिजून झाल्यावर मीठ व हळद मी खालीच कालून घेते.
इथे मी आता पोह्यांमध्ये थोडी साखर घालून घेतली आहे. कोथिंबीर घातली आहे व गॅस बंद करून कढईमध्येच लिंबू पिळून घेतला आहे. आता चहा गार झाला होता, मी त्याला परत थोडं उकडून घेते. गॅस बंद करून चहामधून मी वाफ काढून घेणार आहे थोडी, नाहीतर दूध टाकल्यानंतर लगेच चहा फाटू शकतो आपला. व त्याच्यात गरमच दूध घालायचं आहे. चहामध्ये मी थोडं तूप घालून घेते, आवडतं मला दोघांना. आता अकरा वाजत आलेले आहेत. माझी फरशी वगैरे आवरून झाले, कपडे लावून झालेले आहेत मशीनला व भाजी करून ठेवली आहे मी. आधी आधीला त्याचे बाबा हेअरकट करायला घेऊन गेलेले आहेत. आता ते येतील तेव्हा पोळ्या बनवायच्या आहेत फक्त. आधीला श्रीखंड होतं कालचं, तर तो म्हणे मला पुऱ्या तोडून देशील मम्मी, तर तो आल्यावर त्याच्यासाठी थोड्या पुऱ्या करायच्या व आमच्या दोघांच्या पोळ्या. तोपर्यंत हे माझं शिलाई मशीन आहे, याला बरेच दिवस झाले याचं वॉश करून याला कलर वगैरे द्यायचा होता.
तर आता मी जेवढा निघेल तेवढा आधीचा कलर काढून घेते, त्याचा स्वच्छ धुवून घेते व वर टेरेसवर उन्हात ठेवून देईल. मग बघू रात्री वगैरे कलर कलर देऊन टाकेल त्याला. ते घेतानाच आम्ही जुनं घेतलं होतं, त्यामुळे त्याला खूप प्रॉब्लेम येतो व खूपदा सुधरावं लागतं. आताही सुधरायलाच टाकलेलं आहे रिपेरिंगसाठी. वरची पाटी मी काढून घेतली आहे.
हो.
हे मशीन वगैरे धुवून झाल्यावर आधी आल्यावर त्याला आंघोळ वगैरे करून आम्ही आमचे जेवणं आवरून घेतली. बऱ्याच वर्षांनी मी हे श्री गुरुचरित्र पारायण केलं. एक दिवस हे मी अजून केलेलं नव्हतं. आधी सुरुवातीला वाटत होतं एका दिवसात आपल्याच्याने होतं की नाही, एवढं बसलं जातं, पण तिथे गेल्यावर मला अजिबात थकवा जाणवला नाही. असं आपण नेहमी म्हणतो की मी मंदिरात गेलो, इथे गेलो, तिथे गेलो, पण तसं नसतं. जेव्हा देवाला आपली आठवण येते तेव्हा देवच आपल्याला बोलून घेत असतो. तसंच काहीसं झालं इथे माझ्या बाबतीत. स्वामींनी त्यांची सेवा करून घेतली माझ्याकडनं.